रामकृष्ण हरी. माऊलींच्या पदस्पर्शानं पावन झालेली ही भूमी, जिथं निवृत्तीनाथांचं वैराग्य, सोपानदेवांची निष्ठा आणि मुक्ताईचं मातृत्व आणि ज्ञानोबारायांची ओवी साक्षात्कार देते, तेथूनच सुरू होते विश्वशांतीची ही ज्ञानयात्रा. माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, माऊलींच्या ओवीतून चालते सृष्टी, बहिणीच्या मायेनं घडते भक्ती. वारकरी संप्रदाय ही केवळ भक्तीची वारी नसून ती सामाजिक परिवर्तनाची गाथा आहे. यात संत तत्वज्ञानातून प्रेरित होऊन शून्यातून विश्व निर्माण करणारे, विज्ञान आणि अध्यात्म यांचा सेतू साधून अखंड ज्ञानदानाचं कार्य करणारे विश्वधर्मी प्राध्यापक डॉक्टर विश्वनाथ दा कराड सर. त्यांच्या जीवनाला ज्यांनी दिशा दिली त्यांची आठवण ही आज अपरिहार्य आहे. त्याग, माया आणि मातृत्वाचा साक्षात मूर्तिमंत आदर्श म्हणजेच पूर्ण ब्रह्मयोगिनी त्यागमूर्ती प्रयाग अक्का कराड. जी बहीण माते समान ठरली, तिच्या पायाशी वाहिलं त्यांनी ब्रह्मज्ञान. आज या Vishwashanti Darshanच्या माध्यमातून आपण करतो आहोत एक आगळी अभंगवारी, जिथं संतांचे विचार, त्यांचेच शब्द आपल्याला प्रेरणा देतील. वारी ही देवाची असतेच, पण कधी कधी ती माणसांच्या रूपात देखील भेटते, हे खरं. याच वारीच्या औचित्यानं आपण पाहत आहात अभंगवारी. ज्यांच्या मौनात होते ब्रह्मज्ञान आणि त्यांच्या शांततेत होते परमेश्वराचे सामर्थ्य, असे संत निवृत्तीनाथ, नाथपंथाचे तेजस्वी दीप असणारे, ज्यांनी आपली समृद्ध तपश्चर्या आपल्या भावंडांमध्ये ओतली आणि माऊली ज्ञानोबांना आत्मसाक्षात्काराची वाट दाखवणारे, मुक्ताईच्या डोळ्यामध्ये आत्मप्रकाश फुलवणारे आणि सोपानदेवांच्या मनामध्ये भक्तिरस रुजवणारे असे हे संत निवृत्तीनाथ. आज आपण भेटणार आहोत त्या माऊलीला, ज्यांच्या मूक सहवासातून एक ज्ञान परंपरा फुलली आणि ज्यांच्या वैराग्याची नितांत अनुभूती आजही वारकरी मनामध्ये जागती आहे. आनंद सर्वांचा काला अरुवार, नामया साचार फुंदतसे. राही रखुमाबाई सत्यभामा माता, आलिया त्वरिता काल्या माझी. उचलिला नामा प्रेमाचे फुंदन, नुघडी तो नयन काही केल्या. बुझावीत राही राही रखुमादेवी बाही, पीतांबर साई करू हरी. ज्ञानासी कवळू सोपानासी वरू, खेचरा अरुवारू कवळू देत. निवृत्ती पूर्णिमा भक्तीचा महिमा, नामयासी सीमा भीमा तेरी.
नामदेव काल्याच्या प्रसंगी इतक्या आनंदामध्ये होते की त्यांच्या अंगामध्ये भक्तिरस फुलला होता आणि ते पूर्णपणे विठ्ठल प्रेमामध्ये बुडाले होते. या भक्तिभावानं राही रखुमाबाई म्हणजेच विठोबाची पत्नी आणि सत्यभामा यांनाही आकृष्ट केलं आणि त्या त्वरित तिथं प्रकट झाल्या. लोकांनी त्यांना हलवण्याचा प्रयत्न केला, पण त्या इतक्या भावमग्न अवस्थेत होत्या की त्यांचे डोळे हे उघडतच नव्हते. तेव्हा त्या दोन मातांनी त्यांचे हात धरून त्यांना जणू भानावर आणण्याचा प्रयत्न केला, पण विठोबाने त्यांच्यावर स्वतः पितांबर धरला, म्हणजेच त्यांना स्वतःच्या कृपेच्या छायेमध्ये घेतलं. ज्ञानेश्वर महाराज, विसोबा खेचर यांना सुद्धा या काल्याचा अनुभव म्हणजेच ब्रह्मानंदाचा घास वाटल्यासारखा आहे. निवृत्तीनाथ इथं म्हणतात, या दिव्य काल्यात भक्तीचा पूर्ण चंद्र उगवलेला आहे आणि नामदेवांचे भीमा तीरावरील वास्तव्य हे आनंदाने भरून गेले आहे. डोळे मिटूनी बघितला पांडुरंग, प्रेमा ओघात नामारंग, रखुमाई उभी हात धरुनी, रखुमाई उभी हात धरुनी, पीतांबर सावली आनंद सिंधी. डोळे मिटले तरी अंतःकरणामधून विठोबा प्रकट होतो आणि त्या प्रेमाच्या ओघामध्ये नामदेव रंगून जातात. रखुमाई त्यांच्या हाताला धरून उभी आहे आणि देव त्यांच्यावर कृपेची छाया धरून जणू सर्वजण भक्तीच्या आनंदामध्ये इथे हरवून गेले आहेत. काल्याचे महत्त्व सांगणारा आजचा हा अभंगवारीचा भाग आपल्याला नक्कीच भावला असेल. बघत रहा अभंगवारी आपल्या Vishwashanti Darshan या चॅनलवर. जय हरी विठ्ठल.